नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्ताने राजसाहेब मातोश्रीमध्ये आले. त्या निमित्ताने दुरावा दूर झाला, स्नेहसंबंध जवळ आला. बाळासाहेब ठाकरे यांची ठाकराई किंवा ठाकरी शैलीने दोन सख्या चुलत आणि मावस बंधूंच्या चुकांना दुरुस्त करण्याची संधी घेऊन उज्ज्वल भविष्यकाळाच्या अपेक्षेने मनोमालिन्य दूर केले आहे. या भेटीमुळे मनोमालिन्य मनोमिलनात परिवर्तित होऊन महाराष्ट्राच्या मराठी जनांच्या आणि भारतीय मानसाच्या अंतरंगात प्रवाही होत राहो हीच या दोघांची कामना असेल. आपण जेव्हा मराठी मराठी म्हणतो तेव्हा इतर भाषेविषयी आपल्या मनात अनादर आहे असे अजिबात नाही. मात्र या राज्यात राहणाऱ्या परप्रांतीयांनी राज्यात फक्त प्रवासी म्हणून येऊ नये तर वर्षानुवर्ष राहिल्यावर खरे निवासी म्हणून राहावे आणि खऱ्या अर्थाने निवासी म्हणून राहायचे असेल तर या राज्याची भाषा आत्मसात केली पाहिजे अशी अपेक्षा असली तर त्यात गैर काय आहे? याचे उत्तर शोधायला गेले तर ते अजिबात गैर नाही असे सगळेच जण म्हणतात. आमचे अनेक नातलग तामिळनाडूमध्ये राहतात. 30 ते 40 वर्षांपूर्वी मराठी भाषेत शिकलेल्या आमच्या दोन बंधूंनी त्यावेळच्या मद्रास शहरात आपली दुकाने थाटली. शाळेत फारसे हुशार नसलेले आमचे दोन्ही बंधू एका वर्षाच्या आत अस्खलित तामिळमध्ये बोलू लागले. याचा अर्थ असा आहे की ज्या ठिकाणी आपण राहतो तेथील भाषा शिकणे अशक्य अजिबातच नाही. इच्छा किंवा सदिच्छा असली तर सर्व काही शिकता येते. मात्र विनाकारण मुजोरी करायची असेल तर आम्ही स्थानिक भाषा शिकणार नाही आणि बोलणारही नाही अशा बेमुरवतखोरी मुजोऱ्या करता येतात. अशाच बेशरम आणि बेमुरवतखोर असणाऱ्या माणसांविरुद्ध महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा आणि मराठी अस्मिता जपणाऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. मुंबई किंवा महाराष्ट्रात जितक्या खुल्या मनाचे लोक राहतात तितक्या खुल्या मनाची माणसे केवळ भारतातच नाही तर जगात सुद्धा फारच कमी असतात. साधी हिंदी भाषा शिकण्याची गोष्ट घेतली तरी स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या शिक्षणक्रमात पाचवीपासून हिंदी भाषा सर्व विद्यार्थी शिकतच होते. पुणे किंवा मुंबईसारख्या शहरात 5-6 वर्षाच्या मुलाला शालेय अभ्यासक्रमात भाषा नसली तरी हिंदी शिकवण्याची गरजच नसते. ग्रामीण भागात तेव्हाही आणि आताही मराठी बोलल्याशिवाय पर्याय नसतो. आपल्या महाराष्ट्रातील जेवढे जेवढे बिगर मराठी भाषिक खेड्यापाड्यात राहतात त्या सर्वांना मराठी भाषा अस्खलितपणे बोलता येते. भाषेबाबत अत्यंत कडवे आणि जागृत असलेले कन्नडी सुद्धा महाराष्ट्रात गेल्या 25 वर्षापासून मराठीत बोलतात. म्हणजे ते त्या ठिकाणी स्थायिक झालेले असतील त्यामुळेच मराठीत बोलतात. हे सगळेजण महाराष्ट्राचे सणही साजरे करतात आणि कधीही आपल्या मातृभाषेचा दुराग्रह करीत नाहीत. हे निरीक्षण आम्ही अत्यंत बारीकाईने नोंद करून घेतलेले आहे. महाराष्ट्रातील अतिशय पराक्रमी मराठी माणसे जेव्हा जेव्हा इतर राज्यांमध्ये गेली त्या ठिकाणी मोठा पराक्रम करून त्यांनी त्या राज्यात मराठा राज्य स्थापले, परंतु राज्यकारभाराची भाषा मराठी केली नाही. ही गोष्ट सुद्धा अवश्य सर्वांनीच लक्षात ठेवावी. बडोद्याचे गायकवाड गुजराती भाषा आत्मसात करते झाले. इंदूरचे होळकर इंदोरी हिंदी म्हणजेच माळव्याची भाषा बोलू लागले. ग्वाल्हेरच्या शिंदे यांनी तर आपले आडनावच बदलून शिंदे ऐवजी सिंधिया करून टाकले. याचाच अर्थ मराठी माणूस सर्वसमावेशी आहे, हेच यातून अगदी परिपूर्ण सिद्ध होते. खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनीही मराठी आणि हिंदुत्वाची मशाल हाती घेतल्यावरती अनेक हिंदी भाषिक आणि अगदी मुसलमानांनाही अनेक मोठमोठी पदे दिली. जे मराठीचे चाहते होते आणि महाराष्ट्राच्या सौख्याची भाषा करीत होते त्या सर्वांना बाळासाहेबांनी न्याय दिला. आताच्या उद्धव आणि राज यांच्या मनोमिलनानंतर या दोन्ही बंधूंनी आणखी शब्दच्छल न करता किंवा वेगळे काळोख पिळोखे न देता किंवा पुनश्च रहस्यमय भाषा न वापरता आम्ही आता एक होत आहोत आणि एकत्रच राहू अशी घोषणा करावी. त्यातूनच बहु असोत सुंदर सुंदर संपन्न की महा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा हे दोघांनीही जाहीर करावे. हाच ऐक्याचा पोवाडा पुढील कितीतरी दशके दुमदुमत राहील. मग आता विनाकारण वेळ न दडवता आरपारची लढाई लढण्यासाठी ऐक्याच्या घोड्यावर स्वार होऊन आपल्या मनातील मराठी बाणा यथार्थ करावा, हीच आमची मनीषा आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.